अनोखं प्रेम भाग दहा. शिवमला पक्की खात्री होती की सुहानीच्या जेवणात गडबड निशानेच केली आहे, पण त्याच्याकडे ती सिद्ध करण्यासाठी काही पुरावा नव्हता. तो खूप रागात होता आणि विचार करत होता की हे कसं सिद्ध करावं की निशाने सुहानीला नुकसान पोहोचवण्याचा प्रयत्न केला आहे. न राहून तो निशाच्या रूमकडे गेला. ती आपल्या मैत्रिणीशी फोनवर बोलत इकडून तिकडे फेऱ्या मारत होती. त्याला पाहताच तिने फोन ठेवला आणि त्याच्याशी खूप प्रेमाने बोलण्याचा प्रयत्न करायला लागली. पण शिवम रागाने लाल झाला होता. निशा, तुझी हिंमत कशी झाली सुहानीच्या जेवणात गडबड करण्याची? मला माहीत आहे सुहानीला विषबाधा होण्याच्या मागे तुझाच हात आहे, तो रागाने म्हणाला. त्याचा अवतार पाहून निशाच्या चेहऱ्यावर भीती स्पष्ट दिसायला लागली. शिवम, तू काय बोलतोयस? मी काय केलंय? ती सुहानी तिकडे काहीही खाईल आणि तिला काही त्रास झाला म्हणजे तू माझ्यावर आरोप करशील. मला तर वाटतं की त्या सुहानीने भूक सहन होत नसल्याने चोरून लपून काहीतरी खाल्लं असेल, ती अडखळत म्हणाली. ती खूप सभ्य असल्याचा आव आणत होती. तुला चांगलंच ठाऊक आहे की सुहानीला तुझ्यासारखी नाटकं करण्याची सवय नाहीये. तिने दिवसभरात फक्त आईने बनवलेली सरगी खाल्ली होती आणि त्यावेळी तूही तिथेच होतीस, हो ना? मला एक सांग, इतक्या पहाटे विनाकारण तू तिथे काय करत होतीस? तुला काय करायचं होतं इतक्या पहाटे उठून? तो तिच्याकडे संशयाने पाहत म्हणाला. निशा आता चांगलीच नर्वस झाली होती. तिचा घसा कोरडा पडायला लागला होता. शिवम, मी तिथे दिशा दिदीची करवा चौथची सुरुवात पाहायला गेले होते. तुला खोटं वाटत असेल तर दिदीला विचार. मी सुहानीच्या सरगीमध्ये काहीही गडबड केलेली नाहीये, निशा नजर चोरत म्हणाली. शिवमला ठाऊक होतं की ती खोटं बोलते म्हणून. हे बघ निशा, सुहानी माझी पत्नी आहे आणि तिला कुणी दुसऱ्याने त्रास दिलेला मला अजिबात आवडत नाही. यावेळी माझ्याकडे काही पुरावा नाहीये, पण यापुढे जर तुझ्यामुळे सुहानीला काही त्रास झाला ना, तर मी तुझी काय अवस्था करेल त्याचा विचारही तू करू शकत नाही. त्यामुळे यापुढे सुहानीपासून लांब राहा, नाहीतर तुला माझ्यापासून दिशा वहिनीही वाचवू शकणार नाही, तो तिला धमकावत म्हणाला आणि रागाने रूमच्या बाहेर गेला. निशा त्याच्याकडे भीतीने पाहत उभी होती. तो गेल्यावर तिने सुटकेचा निश्वास सोडला. तिला खूप चांगलं माहीत होतं की शिवमच्या रागाचे खूप वाईट परिणाम होतात. त्यामुळे थोडक्यात वाचल्याने ती थोडी रिलॅक्स झाली. शिवम खरं तर दिशाशीही या विषयावर बोलणार होता, पण तो विना पुरावा ते सिद्ध करू शकत नव्हता, म्हणून त्याने ते टाळलं. इकडे थोडा आराम आणि जेवणानंतर सुहानीला खूप बरं वाटत होतं. शिवमने येऊन तिचं व्रत खोललं आणि तिची इतकी काळजी घेतली, यामुळे सुहानी खूप आनंदी होती. तिला आता थोडं फ्रेश वाटत होतं. शिवमने आपल्यासाठी इतकं काही केलं, त्यामुळे तिलाही शिवमसाठी काहीतरी करायचं होतं.
तिने किचनमध्ये जाऊन काहीतरी बनवायचं ठरवलं. शिवम काही वेळेसाठी बाहेर गेला होता, त्यामुळे ती हळूच खाली आली. किचनमध्ये सर्वंट काम करत होती. तिने तिला दुसरं काम सांगून दुसरीकडे पाठवलं. तिने शिवमसाठी गाजराचा हलवा बनवायचं ठरवलं होतं. ती लगेच हलवा बनवायच्या तयारीला लागली. तिने नुकतंच ते काम करायला सुरुवातच केली होती, तेवढ्यात शिवम घरी आला. सुहानी आपल्या रूममध्ये आराम करत नाहीये हे पाहून त्याला आश्चर्य वाटलं. तो सुहानीला सगळीकडे शोधायला लागला. शेवटी तो किचनमध्ये आला. तिची तब्येत बरी नसतानाही किचनमध्ये काम करताना पाहून त्याला खूप राग आला. त्याने काही न बोलता तिचा हात पकडला. त्याच्या अचानक झालेल्या स्पर्शाने सुहानी दचकली. त्याने तिच्याकडे रोखून पाहिलं आणि तिला तिथून बेडरूममध्ये घेऊन आला. सुहानी त्याला थांबवण्याचा प्रयत्न करत होती, पण त्याने तिचा एकही शब्द ऐकला नाही. त्याने तिला आपल्यासमोर उभं केलं. प्रॉब्लेम काय आहे तुझा सुहानी? एकतर तू करवा चौथचं व्रत ठेवतेस, त्यानंतर काहीही खाऊन आजारी पडतेस, मग मला बोलावतेस आणि माझ्याकडून तुझं व्रत पूर्ण करतेस, मग अचानक बेशुद्ध होतेस. त्यानंतर पूर्ण रात्रभर तुला फक्त एक बॉटल ग्लुकोजवर राहावं लागतं, पण तुला त्याने काही फरक नाही पडत. तोंड बघितलंस का स्वतःचं? बारा वाजले आहेत तुझ्या तोंडावर. इतकी वीक झाली आहेस की अगदी हवेने सुद्धा उडून जाशील. जर तुला माहीत नसेल तर मी तुला सांगतो की तू भुकेले राहण्यामुळे नाही तर फूड पॉयझनिंगमुळे बेशुद्ध झाली होतीस आणि सकाळी तुझा हात इतका दुखत होता की तुला नाश्ताही करता येत नव्हता, म्हणून मला तुझी मदत करावी लागली आणि त्यानंतर तू किचनमध्ये जाऊन काम करत आहेस. सुहानी स्तब्ध उभी राहून एकटक त्याच्याकडे पाहत होती. शिवम, ते मी विचार केला की, ती बोलायला लागली, पण शिवमने तिचं वाक्य पूर्ण होऊच दिलं नाही. बस सुहानी, मला नाही ऐकायचं की तू काय विचार केला ते. तुझ्यात उभं राहण्याची ताकद नाहीये आणि तुला अशा अवस्थेत तुझ्या पतीसाठी जेवण बनवायचं आहे. मी तुला समजदार समजत होतो, पण तूही बाकीच्या मुलींसारखीच आहेस, जी आपल्या पतीचं आयुष्य वाढवण्यासाठी व्रत ठेवत आहेस. सुहानी, कुणाच्या व्रत ठेवण्याने कुणाचं आयुष्य वाढत नाही किंवा कमीही होत नाही. तो फक्त एक बहाणा आहे आपल्या पतीकडून सहानुभूती मिळवण्याचा. हे सगळं बकवास आहे सुहानी. उपाशी राहणं, आपल्या पतीच्या पाया पडणं, या सगळ्यांमुळे रिस्पेक्ट मिळत नाही. रिस्पेक्ट ही कमवावी लागते आणि ही गोष्ट तू जितक्या लवकर समजशील तेवढं तुझ्यासाठी चांगलं आहे, तो म्हणाला आणि रागाने तिथून निघून गेला. सुहानी स्तब्ध होऊन आपल्या जागेवर उभी होती. तिचे डोळे पाणावले होते. त्याच्या शब्दांमुळे ती परत एकदा दुखावली होती. इकडे शिवम रागाने बाहेर गेला. रागात तो सुहानीला बरंच काही बोलून गेला होता. निशाचा सगळा राग त्याने सुहानीवर काढला होता. त्याचा राग थोडा कमी झाल्यावर त्यालाच वाटलं की त्याने ओव्हर रिॲक्ट केलं आहे म्हणून.
तो पुन्हा बेडरूममध्ये आला. सुहानी त्याच जागेवर उभी राहून आपले डोळे पुसत होती. सुहानी, लवकर तयार हो, आपल्याला चेकअपसाठी डॉक्टरकडे जायचं आहे, तो पटकन म्हणाला. पण तिने रागाने आपला चेहरा दुसरीकडे वळवला. शिवम, मी आता ठीक आहे, मला नाही जायचं डॉक्टरकडे, ती नाराजीने म्हणाली. सुहानी, तुला चांगलं माहीत आहे की जर तू आली नाहीस तर मी तुला उचलूनही घेऊन जाऊ शकतो, त्यामुळे वेळ घालू नकोस, लवकर तयार हो, तो परत म्हणाला. सुहानीला आता शिवमबरोबर जावंच लागणार होतं. ती रागानेच तयार व्हायला गेली. काही वेळाने ते दोघेही कारमध्ये बसले. शिवम सुहानीला घेऊन डॉक्टरकडे गेला. चेकअप झाल्यावर डॉक्टरने सांगितलं की सुहानी आता ठीक आहे, एक दोन दिवसात तिचा विकनेसही कमी होईल. डॉक्टरचे आभार मानून ते दोघेही परत कारमध्ये बसले. सुहानी तोंड फुगून बसलेली होती. ती शिवमशी एक शब्दही बोलली नव्हती. तिचा अबोला, तिचा रुसवा शिवमला सहन होत नव्हता. सुहानी, मला वाटते मी तुला जे काही बोललो ते मला बोलायला नको होतं, तो हळूच म्हणाला. सुहानीने काही उत्तर दिलं नाही. सुहानी, मी तुझ्याशी बोलत आहे. आता काय करवा चौथ नंतर तू मौनव्रत धारण करणार आहेस? तो तिला बोलतं करण्याचा प्रयत्न करत होता, पण तिच्याकडून काहीही प्रतिसाद येत नव्हता. हे बघ सुहानी, तुझं असं शांत आणि रुसून तोंड फुगवणं मला आवडत नाही, तो पुन्हा म्हणाला. पण सुहानी त्याच्यावर खूप नाराज होती. ती काही त्याच्याशी बोलायला तयार नव्हती. शेवटी त्याने आपली कार एका रेस्टॉरंटसमोर थांबवली. सुहानीला खूप आश्चर्य वाटलं की ते तिथे का थांबले आहेत. शिवम, आपण इथे का थांबलो आहोत? शेवटी तिने आपलं मौनव्रत सोडून विचारलं. पण शिवम काही न बोलता कारमधून खाली उतरला आणि सुहानीच्या बाजूला येऊन त्याने कारचा दरवाजा उघडला. सुहानी, मी काल तुझ्यावर खूप रागावलो होतो आणि आज परत तुझ्यावर ओरडलो. मला माहीत आहे की मी चुकीचं केलं आहे. त्याला हे सगळं बोलायला खूप जड जात होतं. तो आत्तापर्यंत कुणाशीही इतक्या सौम्यपणे बोलला नव्हता. सुहानी त्याच्याकडे न बघता समोर बघत होती, पण ती कान देऊन त्याचं बोलणं ऐकत होती. आणि शेवटी तो ते शब्द बोलला ज्याची तिला अजिबात अपेक्षा नव्हती. I am sorry Suhani, तो मोठ्या मुश्किलीने म्हणाला. सुहानीने आश्चर्यचकित होऊन त्याच्याकडे पाहिलं. सुहानी, तुला माहीत आहे मला हे शब्द बोलायला अजिबात आवडत नाहीत, तरीही मी तुझ्यासाठी बोलतो. त्यामुळे आता लवकर खाली उतर, नाहीतर माझा मूड परत खराब होईल, तो तिच्याकडे पाहत म्हणाला. आता सुहानीला खाली उतरावंच लागलं. तो तिला आतमध्ये घेऊन गेला. ती पुढे चालत होती. आतमध्ये सगळा अंधार होता. ते पाहून ती घाबरली आणि लगेच मागे वळली. शिवम तिच्या मागेच होता. ती त्याच्यावर आदळता आदळता वाचली. तो तिच्याकडेच पाहत होता. त्यांची नजरानजर झाली आणि काही क्षणांसाठी दोघेही एकमेकांच्या डोळ्यांत हरवून गेले.
भानावर येत त्याने तिच्या खांद्यावर हात ठेवला. त्याच्या स्पर्शाने तिच्या अंगावर शहारा आला. तो तिला घेऊन आतमध्ये आला. सुहानी, काल आपण करवा चौथ साजरा केला. तू माझ्यासाठी दिवसभर उपाशी राहिलीस, म्हणून मी तुझ्यासाठी काहीतरी करायचं ठरवलं होतं. त्याने लाईट लावला आणि समोरचं दृश्य पाहून सुहानी थक्कच झाली, कारण तो तिला डिनरसाठी बाहेर घेऊन आला होता. त्यांचा डिनर टेबल पडदे आणि लाईटच्या माळा वापरून खूप छान डेकोरेट केलेला होता. रेस्टॉरंटचा तो संपूर्ण भाग शिवमने बुक केला होता, त्यामुळे त्या भागात त्या दोघांव्यतिरिक्त अजून कुणीही नव्हतं. लग्नानंतर पहिल्यांदाच शिवम तिला बाहेर घेऊन आला होता. सुहानी इमोशनल होऊन शिवमकडे पाहायला लागली. तो तिच्या चेहऱ्यावरचे एक एक एक्सप्रेशन्स टिपत होता. त्याने तिचा हात पकडून तिला टेबलजवळ आणलं व एक खुर्ची पुढे करून तिला बसायला लावलं. सुहानी गालात हसत त्या खुर्चीवर बसली. शिवमही समोरच्या खुर्चीवर जाऊन बसला. आज त्याच्या चेहऱ्यावर हलकीशी स्माईल होती. तीही सुहानीसाठी नवीन होती. शिवम स्माईल करताना किती क्यूट दिसतात, ती मनातच म्हणाली. शिवम, इथे बाकीची लोकं का नाहीत? ती आजूबाजूला बघत म्हणाली. कारण ही जागा आज फक्त तुझ्यासाठी रिझर्व्ह आहे, तो तिच्या डोळ्यांत पाहत म्हणाला. ती खूप चकित झाली. इतक्यात त्यांचं जेवण आलं. शिवमने जे पदार्थ ऑर्डर केले होते ते पाहून सुहानीला आश्चर्य वाटलं, कारण ते सगळे पदार्थ तिच्या आवडीचे होते. शिवमला कसं समजलं की मला काय आवडतं ते? ती विचार करत खूप प्रेमाने शिवमकडे पाहायला लागली. शिवमने प्रश्नार्थक नजरेने तिच्याकडे पाहिलं. तिने काही नाही म्हणत आपली नजर दुसरीकडे वळवली. तिच्याही नकळत तिच्या चेहऱ्यावर लाजेची लाली पसरली होती. ती आपला ब्लश लपवण्याचा खूप प्रयत्न करत होती. शिवम तिच्या चेहऱ्यावरचे हावभाव बघत होता. त्याने सुहानीला डिनर सुरू करायला लावलं. त्यांनी डिनर एन्जॉय केलं. शेवटी शिवमने चॉकलेट आईस्क्रीम मागवून सुहानीला अजूनच इम्प्रेस केलं. तिने शिवमला thank you म्हणत गोड स्माईल केली. शिवम मंत्रमुग्ध होऊन तिच्या हसऱ्या चेहऱ्याकडे पाहत होता. डिनर झाल्यावर ते परत कारमध्ये बसून घरी आले. आत येताच शिवम आपल्या रूममध्ये गेला. आई शिवम आणि सुहानीची जेवणासाठी वाट पाहत होत्या. पण सुहानीने लाजत आईला सांगितलं की ते बाहेरच जेवण करून आले आहेत. ते ऐकून आईला खूप आनंद झाला. पण तिथे उभ्या असलेल्या निशाच्या तोंडावर मात्र बारा वाजले होते. ती रागाने आपल्या रूममध्ये निघून गेली. सुहानीही आईला गुड नाईट म्हणत वर गेली. शिवम आणि सुहानीच्या नात्यात होणाऱ्या बदलांमुळे आईने देवाला धन्यवाद दिले.
इकडे बेडरूममध्ये गेल्यावर सुहानीच्या लक्षात आलं की शिवम बाल्कनीमध्ये होता आणि फोनवर बोलण्यात बिझी होता. त्यामुळे सुहानी चेंज करून आली. ती आल्यावर शिवम चेंज करायला गेला. सुहानी आरशासमोर बसून आपल्या हातापायांना मॉइश्चरायझर लावत होती. शिवमसोबतचे डिनरचे गोड क्षण तिच्या डोळ्यांसमोर येत होते. तिच्या गालावर लाजेची लाली पसरली होती. ती स्वतःशीच हसत आपल्याच जगात हरवलेली होती. इतक्यात शिवमही चेंज करून टॉवेलने तोंड पुसत बाहेर आला. त्याला पाहून सुहानी भानावर आली. तिने पटकन हसणं बंद केलं, नाहीतर त्याने परत तिला विचारलं असतं की ती वेड्यासारखी का हसत आहे. सुहानी, तुला डिनर आवडलं? तो टॉवेल एका बाजूला ठेवत म्हणाला. तिने स्माईल करत होकारार्थी मान हलवली. चल आता आराम कर, तुला डॉक्टरने आराम करायला सांगितलं आहे, ओके? त्याने बेडच्या मधोमध उशीची भिंत तयार केली आणि तो आपल्या साईडला झोपला. तीही तिच्या साईडला जाऊन झोपली. सुहानी आज खूप खुश होती, त्यामुळे तिला लवकर झोप येत नव्हती. ती दुसऱ्या बाजूला तोंड करून शिवमसोबत घालवलेले क्षण आठवून स्वतःशीच हसत होती. शिवम मात्र लवकरच झोपी गेला होता. सुहानीने वळून शिवमकडे पाहिलं. तिच्या लक्षात येत होतं की ती हल्ली शिवमकडे जास्तच टक लावून पाहायला लागली आहे. ती नकळत शिवमकडे ओढली जात होती. तिला समजत नव्हतं असं का होतंय ते. विचार करता करता बऱ्याच वेळाने सुहानीला झोप लागली. दुसऱ्या दिवशी सुहानी नेहमीच्या वेळेला उठली. शिवम आपल्या जागेवर नव्हता. तो सकाळीच व्यायाम करायला गेला होता. सुहानी वॉशरूममध्ये जाऊन तयार होऊन आली. शिवमने सांगितलेलं असल्याने ती खाली गेली नाही, पण आईच तिच्यासाठी नाश्ता घेऊन वर आल्या. त्यांनीही सुहानीला सध्या कोणतंही काम करण्याची गरज नाहीये म्हणून सांगितलं व तिला प्रेमाने नाश्ता करायला लावला आणि कालच्या डिनरबद्दलही विचारलं. सुहानीने त्यांना सांगितलं की शिवमने तिला काल डिनरचं किती छान सरप्राईज दिलं होतं ते. ते ऐकून आई खुश झाल्या. सुहानीने आईचेही आभार मानले. त्या घरात आल्यापासून आईंनी खरंच तिची खूप काळजी घेतली होती. तिच्या प्रॉब्लेम्समध्ये त्या नेहमी तिच्या बाजूने उभ्या राहिल्या होत्या. सुहानीही त्यांना मनापासून आपली आई मानत होती. काही वेळ सुहानीशी बोलून आई इतरांना नाश्ता द्यायला खाली गेल्या. शिवम जेव्हा बेडरूममध्ये आला तेव्हा सुहानी आरामात बसून नाश्ता करत होती. ते बघून शिवमला बरं वाटलं. कुणीतरी खरंच खूप समजदारपणे वागतंय, शिवम तिला उद्देशून म्हणाला. सुहानीने गालात हसत त्याला प्रतिसाद दिला. तो वॉशरूममध्ये जाऊन फ्रेश होऊन आला. सुहानीने त्यालाही नाश्ता करायला लावला. आज शिवमला बाहेर जायचं होतं आणि तो दुसऱ्या दिवशीच घरी येणार होता. ते ऐकून का कोण जाणे सुहानी थोडी उदास झाली. तिला स्वतःचंच आश्चर्य वाटलं. शिवम एक दिवस आपल्या आसपास राहणार नाही हे ऐकून खरं तर तिने खुश व्हायला हवं होतं, पण ती ते ऐकून खुश नव्हती. शिवमला ऑफिसच्या कामासाठी बाहेर जावं लागणार होतं.
खरं तर सुहानीला अशा अवस्थेत सोडून जावंसं वाटत नव्हतं, पण काम करणंही महत्त्वाचं होतं आणि सुहानीला बरं नसल्याने तो सुहानीला सोबत नेऊ इच्छित नव्हता. त्याने तयारी केली आणि त्याने सुहानीला एका दिवसासाठी तिच्या घरी जाण्याची परवानगी दिली. ते ऐकून सुहानीचा चेहरा आनंदाने उजळला. लग्नानंतर ती पहिल्यांदाच आपल्या घरी एक दिवसासाठी जाणार होती. तिने शिवमला thank you म्हणत मनापासून त्याचे आभार मानले. सुहानीला स्वतःची काळजी घ्यायला सांगून तो खाली आईकडे गेला. त्याने रोहितलाही फोन करून सुहानीला तिच्या माहेरी सोडवायला लावलं. आई हॉलमध्ये बसल्या होत्या. तो आईजवळ जाऊन बसला. आई, मी काही कामानिमित्त बाहेर जात आहे, पण आई मला तुला काहीतरी सांगायचं आहे. मला वाटतं की सुहानीच्या फूड पॉयझनिंग होण्यामागे निशाचा हात आहे. ते ऐकून आई शॉक होऊन शिवमकडे पाहायला लागल्या. शिवम, तुला असं का वाटतंय? आई म्हणाल्या. कारण आई, मला ठाऊक आहे की तू किती काळजीने सगळे पदार्थ बनवतेस. ती सरगी तू बनवली होतीस आणि त्या सरगीमुळे सुहानी सोडून इतर कुणालाही त्रास झाला नाही आणि आपल्या घरात निशा सोडून अशी कोणतीही व्यक्ती असं करू शकणार नाही. शिवम विचार करून सगळं बोलत होता आणि त्याचं बोलणं आईलाही पटत होतं. आईलाही निशावर संशय आला होता. पण शिवम, आपण असं डायरेक्ट निशावर आरोप केला तर दिशाला वाईट वाटेल आणि निशा काही दिवसांत तिच्या घरी परत जाणार आहे, त्यामुळे आपल्याला शांत डोक्यानेच सगळं काही हँडल करावं लागणार आहे. आई काळजीने म्हणाल्या. आई, त्यामुळेच मी शांत आहे. पण आई, जोपर्यंत निशा या घरात आहे आपल्याला निशावर नजर ठेवावी लागणार आहे. तिच्यापासून सावध राहावं लागणार आहे. शिवम आईला समजावत म्हणाला. आईनेही त्याच्या बोलण्याला दुजोरा दिला. शिवमने आईला सांगितलं की त्याने सुहानीला एका दिवसासाठी घरी जाण्याची परवानगी दिली आहे. त्यानंतर तो आईचा निरोप घेऊन घरातून बाहेर पडला. आईने सुहानीच्या आईला फोन करून सुहानी घरी येत असल्याचं कळवलं. ते ऐकून रेखाताई आणि मानवी आनंदाने सुहानीच्या स्वागताची तयारी करायला लागल्या. इकडे सुहानी तयार होऊन खाली आली. रोहित तिची वाटच पाहत होता. सुहानीने आईचा आशीर्वाद घेतला आणि कारमध्ये बसून आपल्या माहेरी निघाली. कधी एकदा आपली आई आणि मानवीला भेटते असं तिला झालं होतं. जेव्हा ती घरी पोहोचली तेव्हा आई आणि मानवी तिची वाटच पाहत होत्या. त्यांना भेटून सुहानी खूप इमोशनल झाली. तिच्या डोळ्यांत पाणी तर ओठांवर हसू होतं. आईने आणि मानवीने सुहानीचं खूप आनंदाने स्वागत केलं. रोहित तिथे जास्त वेळ थांबला नाही. तो चहा वगैरे घेऊन लगेच परत निघाला आणि त्याने सुहानीला दुसऱ्या दिवशी सकाळी दहाला घ्यायला येतो म्हणून सांगितलं. सुहानी बराच वेळ आपली आई आणि बहिणीशी बोलत होती. आपल्या सासरची माणसं किती चांगली आहेत याचं कौतुक करत होती. शिवमचंही ती भरभरून कौतुक करत होती.
आपली लेक सासरी सुखात आहे हे पाहून रेखाताई मनोमन सुखावल्या होत्या. मानवी सारखी सुहानीला शिवमवरून चिडवत होती आणि सुहानी लाजून लाल होत होती. ते पाहून आईची अजूनच खात्री झाली की सुहानी आपल्या संसारात छानपैकी रमली आहे. आईने सुहानीसाठी छान स्वयंपाक बनवला होता. त्यांनी जेवणं वगैरे केली. रात्री शिवमने फोन करून सुहानीच्या तब्येतीची चौकशी केली. दिवसभर तर मानवी आणि आईंशी बोलताना दिवस कधी गेला ते सुहानीला समजलं नाही. पण तरीही तिला राहून राहून शिवमची आठवण येत होती. सकाळी लवकर उठून सुहानी तयार झाली. रोहित तिला घ्यायला आला होता. सुहानी आईला आणि मानवीला निरोप देऊन कारमध्ये बसली आणि आपल्या घरी परत निघाली. ती शिवमला भेटण्यासाठी खूप उत्सुक होती. ती शिवमपासून एकच दिवस दूर राहिली होती, पण तिला असं वाटत होतं की खूप दिवस झाले आहेत. ती घरी आली. रोहित तिला घरी सोडून परत ऑफिसला निघून गेला. सुहानी आतमध्ये आली आणि आईंना आणि दिशाला भेटली. आईने सुहानीच्या आईबद्दल आणि मानवीबद्दल विचारपूस केली. तसेच तिला सांगितलं की शिवम काही वेळातच घरी पोहोचेल. तिने शिवमला फोन करून पाहिला, पण तो काही फोन उचलत नव्हता. ते सगळे हॉलमध्येच गप्पा मारत बसले. बराच वेळ झाला, पण शिवम अजूनही घरी आलेला नव्हता. शिवमला इतका वेळ कसा लागला याचं सगळ्यांना आश्चर्य वाटत होतं. सुहानी आता बेचैन व्हायला लागली होती. इतक्यात रोहित धावतच आतमध्ये आला. तो खूप घाबरलेला होता आणि घामाघूम झालेला होता. त्याला तसं पाहून त्या तिघीही घाबरून उभ्या राहिल्या. रोहित, काय झालं? तू इतका घाबरलेला का आहेस? आईने काळजीने विचारलं. आई, ते शिवमदादा शिवमदादाचा अपघात झाला आहे आणि त्यांना हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करण्यात आलं आहे. रोहित कसाबसा बोलला. ते शब्द ऐकून सुहानीच्या पायाखालची जमीनच सरकली. क्रमशः. कसा वाटला आजचा भाग? जर कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.